तर मित्रांनो, दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये सव्वीस मे रोजी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे तो सविस्तरपणे पाहणार आहोत. सुरुवात करूयात कोकण विभागापासून. तर मित्रांनो, नाशिक, पालघर, मुंबई, त्याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा जवळपास या सर्व जिल्ह्यांमध्ये, त्याचबरोबर सोलापूर, कोल्हापूर आणि नगर, पुणे, सातारा या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धाराशिव, संभाजीनगर, त्याचबरोबर विदर्भातील नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये सुद्धा काही भागांमध्ये चांगला पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, हा पाऊस जो आहे तो अवकाळी पाऊस आहे. महाराष्ट्रामध्ये मान्सून यायला अजून चार ते पाच दिवसांचा कालावधी बाकी आहे. मान्सूनने जवळपास केरळामध्ये आगमन केलेलं आहे. हे मान्सून महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी पाच ते सहा दिवसांचा कालावधी लागेल. तर मित्रांनो, हा होता दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस वार सोमवारचा सविस्तर हवामानाचा अंदाज. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही शंका असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्या कमेंटचं लगेच उत्तर तुम्हाला देण्यात येईल आणि तुमच्या भागाचा सविस्तर हवामानसुद्धा सांगण्यात येईल. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.